शिक्षक बंधू आणि भगिनींना नमस्कार. दिनांक 4 मार्च 2025ला आज एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे आणि हा शासन निर्णय अत्यंत महत्त्वाचा आहे, जो की शालेय पोषण आहार या संबंधानं निगडीत असणार आहे, ज्याचा विषय आपल्याला दिलेला आहे प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत प्रतिदिन प्रति लाभार्थी दरांमध्ये सुधारणा करणेबाबत. म्हणजेच प्रति विद्यार्थ्याच्या मागे आता सुधारित दर या शासन परिपत्रकाच्या माध्यमातून बदलवण्यात आलेला आहे आणि काय दर असेल हे या ठिकाणी आपण बघणार आहोत. अतिरिक्त संदर्भासाठी आपल्याला एकूण 8 संदर्भ देण्यात आलेले आहेत. या संदर्भाचं वाचन करून सुद्धा आपण या पोषण शक्तीमध्ये दिलेल्या सर्व संदर्भाचा अभ्यास करू शकणार आहात. हा आजचाच शासन परिपत्रक आहे. 4 मार्च 2025च्या शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी जाहीर केलेला हा आजचा शासन परिपत्रक आहे. बघूया याच्यामध्ये काय महत्त्वाची माहिती दिली आहे. यातील प्रस्तावना वाचून घेऊया. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत इयत्ता पहिली ते पाचवी मधील प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यांसाठी 450 उष्मांक आणि 12 ग्रॅम प्रथिनेयुक्त तसेच इयत्ता सहावी ते इयत्ता आठवीमधील उच्च प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यांसाठी 700 उष्मांक व 20 ग्रॅम प्रथिनेयुक्त आहार देण्यात येतो. सदर योजनेअंतर्गत केंद्र शासनाकडून प्रतिदिन प्रतिविद्यार्थी प्राथमिक वर्गासाठी 100 ग्रॅम आणि उच्च प्राथमिक वर्गासाठी 150 ग्रॅम तांदूळ पुरविण्यात येतो. केंद्र शासनाने दिनांक 7 ऑक्टोबर 2022 रोजीच्या आदेशान्वये सन 2022-23 या आर्थिक वर्षातील दिनांक 1 ऑक्टोबर 2022 पासून प्रतिदिन प्रति लाभार्थी आहार खर्चाच्या दरात 9.06% वाढ करण्याचे निर्देश दिलेले होते. यानुसार संदर्भधीन दिनांक 15 नोव्हेंबर 2022 रोजीच्या शासन निर्णयान्वये प्रतिदिन प्रति लाभार्थी आहार खर्च मर्यादा प्राथमिक वर्गासाठी रुपये 5.045 आणि उच्च प्राथमिक वर्गासाठी रुपये 8.017 याप्रमाणे निश्चित करण्यात आलेली होती. सद्यस्थितीत केंद्र शासनाने संदर्भाधीन दिनांक 27 नोव्हेंबर 2024 रोजीच्या आदेशान्वये प्रति विद्यार्थी प्रतिदिन आहार खर्चात दरवाढ मंजूर केलेली आहे. त्यानुसार सदरप्रमाणे सुधारित दर लागू करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि कोणता शासन निर्णय या ठिकाणी लागू करण्यात आलेला आहे, काय असतील सुधारित दर, हे सुद्धा या ठिकाणी जाणून घेऊयात.
त्यातील पहिलं शासन निर्णय असेल आहे, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत प्राथमिक तसेच उच्च प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यांना खालीलप्रमाणे सुधारित आहार खर्चाच्या दरास मान्यता देण्यात येत आहे. पहिला लाभार्थी गट आहे प्राथमिक, ज्यामध्ये इयत्ता पहिली ते पाचवी वर्ग असतील आहे. प्रतिदिन प्रति लाभार्थी आहार खर्च असणार आहे प्रति विद्यार्थ्याच्या मागे 6 रुपये 19 पैसे. दुसरा लाभार्थी गट असेल उच्च प्राथमिक गट, इयत्ता सहावी ते आठवीसाठी असेल, ज्याचा लाभार्थी प्रति विद्यार्थी दर दिवशीचा असणार आहे 9.029 म्हणजेच रुपये 9.29 पैसे. यातील दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत ग्रामीण भागामध्ये तांदूळांसोबतच इतर धान्यादी मालाचा पुरवठा शाळा स्तरावर करण्यात येतो. सर्व धान्यादी मालापासून आहार बनविण्यासाठी प्राथमिक आणि उच्च प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यांसाठी निश्चित करण्यात आलेल्या आहार खर्चाची विभागणी पुढीलप्रमाणे करण्यास मान्यता देण्यात येत आहे.
बस नागपूर तुमचं बस भेटली का तिकडून साकोली.
काय आहे ते बघून घेऊया. कोणती मान्यता देण्यात आलेली आहे. सर्वप्रथम लाभार्थी गट दिलेल्या प्राथमिक, यामध्ये अनुदेय आहार खर्च आहे 6 रुपये 6 रुपये 19 पैसे. धान्यादी माल पुरवण्यासाठी खर्च आहे प्रति विद्यार्थी 3 रुपये 83 पैसे आणि इंधन आणि भाजीपाला यासाठी लागणारा खर्च असणार आहे 2 रुपये 36 पैसे. त्यानंतर दुसरा लाभार्थी गट असेल उच्च प्राथमिक, ज्यामध्ये एकूण खर्च असणार आहे 9 रुपये 29 पैसे, ज्यामध्ये धान्यादी माल पुरविण्यासाठीचा खर्च असेल रुपये 5 आणि 75 पैसे, तर इंधन भाजीपाल्यासाठी 3 रुपये 54 पैसे या पद्धतीने लागणारा खर्च निर्गमित करण्यात आलेला आहे. यातील तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्रस्तुत योजनेअंतर्गत नागरी भागांमध्ये केंद्रीय स्वयंपाकगृह प्रणालीमार्फत तयार आहाराचा पुरवठा करणाऱ्या यंत्रणांना खालीलप्रमाणे अनुदान देय राहील. सेंट्रल किचन जर असेल तर सेंट्रल किचनसाठी सुद्धा हाच खर्च लागू असणार आहे. यातील चौथा मुद्दा, सदर प्रमाणे दरवाढ दिनांक 1 मार्च 2025 पासून लागू करावी. या दरवाढीची योजना लागू करण्यासाठी 1 मार्च 2025 हे दिनांक ग्राह्य धरण्यात आलेली आहे. अशा प्रकारे प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत प्राथमिक आणि उच्च प्राथमिक वर्गातील जो काही खर्चाच्या दरामध्ये बदल झालेला आहे, हा बदल जास्तीत जास्त शिक्षकांपर्यंत आपण शेअर करावा. अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आपण चॅनल सबस्क्राईब करावं आणि कुठलेही प्रश्न असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये आपण टाईप करून नक्की सांगावं. आशा करतो की आजच्या या व्हिडिओमध्ये घेतलेला हा शासन निर्णय आपल्याला समजला असेल. आपलं खूप खूप धन्यवाद.